कालपर्यंत माझ्याकडे संपर्क प्रमुख पद होतं, बरोबर. कालच्या कालचा जो सगळा विषय माझ्या तालुक्यामध्ये येऊन शिंदेसाहेब जर आम्ही आम्ही जन्म दिलेल्या लोकांना आमच्या डोक्यावर जर बसवत असेल तर मला वाटतं शिंदे साहेबांचं संपर्क प्रमुख पद ते त्यांच्याकडंच ठेवू आपण, बरोबर. दुसरा विषय आला का मी एकनाथ शिंदे साहेब म्हणून मी कामच केलं नाही पक्षात. मी मा मी खासदार सदाशिव लोखंडे साहेब म्हणून मी काम करतोय पक्षामध्ये. ह्या जिल्ह्यामध्ये जे काही गट असेल मी खासदार लोखंडे साहेब गटाचा माणूस आहे. उद्या मी शि मी खासदार लोखंडे साहेबांना विचारेल, साहेब अशा पद्धतीनं माझ्या तालुक्यात येऊन माझी शक्ती जर हीन करायचं काम जर पक्ष करणार असेल तर मी ह्या पक्षामध्ये म्हणजे मी कालपासूनच ठरवलं आयडेंटिटी वापरायचं नाही. बाजीराव दराडे ह्या तालुक्याला कुठला पक्ष म्हणून या तालुक्यामध्ये उदयास आलेला नाही आहे, संघर्षातून पुढं आलेला माणूस आहे मी.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.